जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे गौण खनिजाच्या अवैध उत्खनन व वाहतुकीवर कारवाई करताना महसूल विभागाचे अधिकारी व कर्मचा-यांच्या सुरक्षिततेबाबत प्रशासकीय त्रुटी, राजकीय दबाव तसेच लेखा शीर्ष 0853 अंतर्गत अवास्तव इष्टांकाबाबत सुधारित निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी आशा संघवी यांना देण्यात आले. निवासी उपजिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, 12 फेब्रुवारी 2026 रोजी नंदुरबार तालुक्याचे तहसीलदार प्रदीपकुमार पवार यांच्यावर वाळू माफियांनी प्राणघातक हल्ला केल्याची अत्यंत गंभीर व निंदनीय घटना घडली. सदर प्रकरणी नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे. ही घटना महसूल विभागातील अधिकारी व कर्मचारी यांच्या सुरक्षिततेबाबत गंभीर धोका दर्शवित आहे. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम, 1966 नुसार गौण खनिजाचे अवैध उत्खनन व वाहतूक यावर कारवाई करण्याचा अधिकार महसूल अधिकाऱ्यांना असले तरी, प्रत्यक्षात अशा कारवाईदरम्यान तहसीलदार, नायब तहसीलदार व इतर कर्मचारी यांना वाळू माफियांच्या हिंसक हल्ल्यांना, धमक्यांना तसेच राजकीय दबावाला सामोरे जावे लागत आहे. अनेक प्रकरणांमध्ये कर्मचाऱ्यांना थेट जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात असून त्याचा मानसिक व कौटुंबिक परिणाम होत आहे. सद्यस्थितीत नंदुरबार जिल्ह्यातील सर्व तालुक्यांना लेखाशीर्ष 0853 गौण खनिज वसुली अंतर्गत अत्यंत अवास्तव व अव्यवहार्य इष्टांक देण्यात आलेले आहेत. सदर इष्टांक पूर्ततेसाठी अवैध गौण खनिज कार्यवाही करणे अनिवार्य असून, तसेच अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतुकीवर कारवाई करताना पोलीस पथक व प्रादेशिक परिवहन विभाग यांची सुद्धा जबाबदारी असून त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची कार्यवाही केल्याचे दिसून येत नाही. तसेच अवैध गौण खनिजबाबत सदर विभागांचा कोणताही आढावा होत नसल्याने त्यांची जबाबदारी असूनही अवैध उत्खनन कारवाई करण्याबाबतचे संपूर्ण ताण हा महसूल यंत्रणेवर येत आहे. सर्व बाबी लक्षात घेता महसूल कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेचा, मानसिक आरोग्याचा व कार्यक्षमतेचा प्रश्न गंभीर असून, अलीकडेच अहिल्यानगर जिल्ह्यातील एका नायब तहसीलदार यांनी कामाच्या ताणतणावामुळे आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली असून, अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी तातडीने उपाययोजना करणे आवश्यक आहे. वरील बाबींचा तात्काळ व सकारात्मक विचार करण्यात यावा, अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच सदर बाबीवर योग्य निर्णय घेऊन त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी व्हावी ही अपेक्षा असून, सदर घटनेचा निषेध म्हणून नंदुरबार जिल्ह्यातील सर्व महसूल अधिकारी व कर्मचारी हे 16 फेब्रुवारी 2026 सोमवार रोजी या एक दिवसीय काम बंद आंदोलन करण्यात आले आहे. या एक दिवसीय काम बंद आंदोलनात नंदुरबार जिल्ह्यातील कोतवालपासून ते अप्पर जिल्हाधिकारीपर्यंत सर्व महसूल विभागाचे अधिकारी व कर्मचारी या एक दिवसीय आंदोलनात सहभागी झाले होते व त्यांनी नंदुरबार जिल्हा कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर निदर्शने केली आहेत. यावेळी तलाठी संघटनेचे राष्ट्रीय सरचिटणीस लक्ष्मण कोळी व महसूल कर्मचारी संघटनेचे सरचिटणीस तुषार साळुंखे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सदर आंदोलनात अपर जिल्हाधिकारी धनंजय कोकटे, निवासी उपजिल्हाधिकारी आशा संघवी, उपजिल्हाधिकारी प्रमोदकुमार भामरे यांच्यासह जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालयाचे तहसीलदार, नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी, कोतवाल तसेच महसूल विभागाचे कर्मचारी काळ्या फिती लावून आंदोलनात सहभागी झाले होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज सर्व आज महसूल विभागाचे माननीय अप्पर जिल्हाधिकारीपासून तर सर्व कोतवाल संघटना, तहसीलदार साहेब, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, नवापूर, संपूर्ण जिल्ह्यातील सर्व तहसीलदार साहेब या निषेध मोर्चामध्ये आज समाविष्ट झाले आहेत, आंदोलनात समाविष्ट झाले आहेत. हा मोर्चा एका तहसीलदारावर झालेला जो हल्ला आहे त्याच्या निषेधार्थ करण्यात आलेला आहे. हा मोर्चा म्हणजे केवळ त्यांचा वैयक्तिक स्वतःवर हल्ला झाला म्हणून नाही, तर हा संपूर्ण प्रशासनावर झालेला मोर्चा हल्ला आहे असं आम्ही गृहीत धरतो. इथून पुढे आमची मागणी अशी आहे की ज्या गौण खनिज कारवाया होतात त्यांचा जो आढावा घेतला जातो तो आढावा केवळ महसूल विभागाचा घेतला जातो, तर तो आढावा इथून पुढे पोलीस विभागाचा देखील झाला पाहिजे, परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांचा देखील झाला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि इथून पुढे ज्या जो वेळेस हल्ला होईल, ज्या ज्या वेळेस अशा निंदनीय घटना घडतील त्या त्या वेळेस आम्ही हे तीव्र आंदोलनं करू, असं आजच्या या आंदोलनाच्या निमित्त मी तलाठी संघटनेचा सरचिटणीस लक्ष्मण कोळी सांगू इच्छितो. शुक्रवारी माननीय जिल्हाधिकारी महोदयांना जो हल्ला झाला तो हल्ल्याबाबत निवेदन देण्यात आलं होतं. त्या निवेदनामध्ये आम्ही नमूद केलं होतं की सोमवारी म्हणजे आजच्या दिवशी सर्व कोतवालपासून तर अपर जिल्हाधिकारी महोदय एका दिवसाचं कामबंद आंदोलन करणार आहेत. या कामबंद आंदोलनामध्ये आम्ही केवळ निवडणूक आणि आपत्ती व्यवस्थापनाचे कामं करणार आहोत, बाकी इतर कुठलेही कामं करणार नाहीत असं ठरलं होतं. त्याप्रमाणे जिल्ह्यातल्या सर्व पदाधिकारी, सर्व सभासद या आंदोलनात आज समाविष्ट झाले आहेत. महसूल प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलं आहे की जनतेचं कुठलंही काम अडवणूक केली जाणार नाही, अति तात्काळ कामे असतील ते कामे देखील केली जातील. केवळ प्रशासनाच्या वतीने सर्व जनतेला अथवा पूर्ण महाराष्ट्राला हेच कळवायचं आहे की हल्ला झाला त्याचा काहीतरी निषेध व्यक्त केला पाहिजे आणि वाळू हा विषय केवळ महसूल प्रशासनाचा एकट्याचा नाही, तर तो पोलीस विभागाचा देखील आहे, परिवहन विभागाचा देखील आहे आणि आढावा घेत असताना या सर्वांचा आढावा घेतला पाहिजे. हे त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी सदरचं आंदोलन आजच्या करण्यात आलं.
नंदुरबार महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने मी तुषार साळुंके, सरचिटणीस. आज आम्ही सर्व संघटनेचे पदाधिकारी तसंच महसूल सेवकापासून ते अपर जिल्हाधिकारी साहेबांपर्यंत सर्व अधिकारी कर्मचारी येथे जे काही मागच्या आठवड्यामध्ये आणि त्यापूर्वी देखील त्या ज्या काही दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत की वाळू माफियांनी जे काही अधिकाऱ्यांवर, कर्मचाऱ्यांवर जे काही हल्ले केले आले आहेत, त्या संबंधात आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. तर आज आम्ही एक दिवसीय काम बंद आंदोलन करत आहोत, परंतु असे जरी असले तरी आम्ही जनतेला कुठल्याही प्रकारे वेठीस धरण्याचा आमचा प्रयत्न नाही. आम्ही जी काही अतितातडीची कामे आहे, जसे निवडणूकचं काम असो, नैसर्गिक आपत्तीचं असो, ती कामे आम्ही करणारच आहोत. आमचं फक्त एकच म्हणणं आहे की हे जे काम आहे गौण खनिजाचं, त्यात केवळ महसूल विभागाला जबाबदार धरण्यात येऊ नये. यामध्ये पोलीस विभाग व RTO विभाग यांना देखील समाविष्ट करण्यात यावे. तसंच जे काही दोषी आहेत त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, अशी आमची सर्वांना विनंती आहे.